नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. आणि एक इंटरेस्टिंग न्यूज ही आहे की अरबाज पटेल घराबाहेर आल्यामुळे त्याची जी सोशल मीडियावरती गर्लफ्रेंड होती लीजा बिंद्रा, तिनं आता इंस्टाग्राम क्विट केलं आहे. होय, अरबाज जेव्हापासून घराबाहेर आलाय तेव्हापासून ही अपेक्षा होती की तो कुठेतरी त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव घेईल, तिच्याविषयी बोलेल. पण जेव्हा जेव्हा त्याला पत्रकार याविषयी विचारतायत तेव्हा तेव्हा अरबाज फक्त आणि फक्त निक्कीचं नाव घेतोय. एका मुलाखतीमध्ये अरबाजनं म्हटलं होतं की आता माझा पूर्ण फोकस जो आहे तो करिअरवर असणार आहे, या गोष्टींना मी नंतर प्रायोरिटी देतो. हा तोच अरबाज आहे जो त्याच्या गर्लफ्रेंडसोबत व्हिडिओ बनवायचा, व्लॉग बनवायचा, अगदी दुबई फिरायचा आणि काय काय करत होता. आणि घरात आल्यावरही त्याने स्पष्ट केलं होतं की तो कमिटेड आहे. घराच्या बाहेर आल्यानंतर तो कुठेच या गोष्टीची वाच्यता करत नाहीये. कदाचित तो निक्कीच्या प्रेमात अखंडपणे बुडालाही असू शकतो आणि निक्कीला धोका मिळू नये, निक्कीला वाईट वाटू नये, त्यामुळे तो आता स्वतःच्या पर्सनल लाईफविषयी काहीच बोलत नाहीये. तर तिकडे त्याची गर्लफ्रेंड लीजा बिंद्रा हिच्यावरती अनेक फॅन्सचा हा दबाव होता की तू अरबाजच्या विरोधात पोलीस कंप्लेंट कर, कारण त्यानं तुला चक्क फसवलं आहे. पण लीजानं सोशल मीडियावर स्पष्ट केलं की ती असं काही करणार नाहीये. तिच्या मते अरबाज एक चांगला व्यक्ती आहे. पण आता ती फार कंटाळली असं वाटतंय. तिची पोस्ट व्हायरल होते ज्यात तिनं सगळ्या तिचे जे फॅन्स आहेत त्यांना thanks म्हटलंय, इथपर्यंत साथ दिल्याबद्दल तिने त्यांचे धन्यवाद केलेत आणि इंस्टाग्रामला तिने बाय बाय केलेले आहे. याचा अर्थ कुठेतरी अरबाजशी लावला जातोय, कारण त्याला वारंवार तिला दबाव येत होता की त्याला सोडून दे, त्याला सोडून दे किंवा तू ह्यावर बोल, त्याचं आणि निक्कीचं जे काही आहे यावर तू स्पष्टीकरण दे. पण त्याची गर्लफ्रेंड लीजा जी आहे ती अद्यापही काहीही त्याविषयी बोलली नव्हती, अरबाजचीच बाजू घेत होती. पण आता तिने इंस्टाग्राम सोडलेला आहे आणि अरबाजसुद्धा तिच्याविषयी काहीही बोलत नाहीये. त्यामुळे यांच्या रिलेशनचं पुढे काय होणार हे जाऊ दे, पण निक्की जेव्हा घराबाहेर येईल तेव्हा अरबाज आणि तिचं पुढे काय होणार या चर्चांना सगळीकडे म्हणजे उधाण आलेलं आहे आणि सगळ्या जणांना हे उत्सुकता लागून राहिलेली आहे की हे जे कपल आहे, सो कॉल्ड कपल, काय काय करणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग न्यूजसाठी RadioMarathीला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका.